खालापूर तालुक्यातील कुंभिवली आणि चिंचवली गावातील शेतकऱ्यांची जमीन फसवणूक ज्ञानेश्वर गायकवाड आणि सहकाऱ्यांनी केल्याचा आरोप भीमशक्ती संघटनेने केलाय. याविरोधात सोमवार 14 जुलैपासून खालापूर तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत दोषींवर कारवाई झाली नाही तर आत्मदहनाचा इशारा भीमशक्ती संघटनेचे संस्थापक सरचिटणीस गोपाळ तंतरपाळे यांनी दिलाय. याबाबत आपल्यावर केलेले आरोप सुडबुद्धीने केले असल्याचा खुलासा ज्ञानेश्वर गायकवाड यांनी केला. भीमशक्ती संघटनेचे संस्थापक सरचिटणीस गोपाळ तंतरपाळे हे गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभर आंदोलन करतात याचा आदर आहे. या प्रकरणाची कागदपत्र तपासून माझ्या विरोधात आरोप करायला हवे होते, अशी भूमिका गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना घेतली आहे.
गट शिंदे साहेब आम्हाला आदरणीय ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि आम्हाला सर्वच हे जे महायुतीचं यांचं जे सरकार आहे त्या सरकारमध्ये असणारे सर्व घटक पक्ष त्यांचं आम्ही स्वागतच करतो. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की शिंदे साहेब अशा लबाड लोकांना उभं नाही करत. जे भूमाफिया आहेत, लँड माफिया आहे त्यांच्या नावाखाली गैरफायदा घेतात. जसे अजितदादा पवार आहेत तसेच ते शिंदे साहेबसुद्धा आहेत.
साहेब, दोन्ही शेतकरी शिंदे गटाचे आहेत.
नाही, शिंदे गटाचे शेतकरी तर शिंदे साहेब नक्की लक्ष घालतील याच्यामध्ये, कारण हे शिंदे साहेबांपर्यंत गेलेच नाही. हे शेतकरी शिंदे साहेबापर्यंत गेले नाही. शिंदे साहेबाची काही चूक नाही याच्यामध्ये. शिंदे साहेबापर्यंत गेलेच नाही हे लोक, बरोबर का? गेले का तुम्ही शिंदे साहेबांकडे? गेलेच नाही. माझ्याकडे आले, डायरेक्ट माझ्याकडे आले. आंदोलनातूनच जाहीर करणार आहे आम्ही. रेल रोको असेल, रास्ता रोको असेल, आमच्या देवरोडचा तो पनवेलपर्यंत एक्सप्रेस वे जो यशवंतराव चव्हाण साहेबाच्या नावाने असलेला एक्सप्रेस तो अडवणे, देवरोडच्या स्टेशनवरती लोणावळा स्टेशन असेल त्या ठिकाणी रेल्वे रोको करणे. आणि माझं स्वतः तर मी तर ही जागा सोडणार नाही, मी या जागेतून बाहेर जाणार नाही. बाकीचे आंदोलनकर्ते अनेक आहेत माझे, ते मी जसं आदेश देईल तसं ते करतील. पण मी या ठिकाणी उद्यापर्यंत, उद्यानंतर आणि परवा मी 48 तासाचं आंदोलन जाहीर केलेलं आहे. आमचा तपास चालू आहे. त्या खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आयुष्यमान सचिन पवार सरांनी त्या ठिकाणी संतोष आवटी सर सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि किरण शेळके साहेब पोलीस हवालदार यांच्याकडे प्रकरण दिलेलं आहे. तर त्यांच्याकडे प्रकरण चालू आहे. त्याचप्रमाणे खोपोली येथील प्रकरण जे आहे त्या ठिकाणचे पूर्वीचे शीतल राऊत साहेब त्यांनी हनुमंतराव पवार पोलीस उपनिरीक्षक यांच्याकडे ते पांडुरंग गोविंद गंभीर यांचं प्रकरण दिलेलं आहे. तिथेसुद्धा अद्यापही प्रकरण चालू आहे असं त्यांचं उत्तर आहे.
मग एकीकडे हे प्रकरण चौकशी.
हे आंदोलन म्हणजे आम्ही लगेच नाही केलं. आम्ही कमीत कमी 7-8 महिन्यापूर्वी यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही 2-3दा बैठका पण आमच्या झाल्या त्यांच्यासोबत. आणि आम्हाला असं वाटलं की वरिष्ठ पोलीस अधिकारी हे बस आमच्याशी चांगलं बोलत आहेत, आमच्या बाजूने आहेत, पण ते दबावाखाली आहेत. त्यांना या लँड माफिया लोकांना वरिष्ठ आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, 100% दबाव आलेला आहे असं मला तरी वाटतं. पण त्यांना त्रास होऊ नये, अधिकाऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्यांची बाजू सेफ ठेवून आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून हे आंदोलनाचा पवित्रा आम्ही घेतलेला आहे. जय भीम. मी गोपाल यशवंतराव तंत्रपाळे, नगरसेवक आणि सरचिटणीस भीमशक्ती महाराष्ट्र प्रदेश, राहणार देवरोड, पुणे. माझ्या मुख्य नेतृत्वाखाली आज या ठिकाणी दुपारी 2 वाजतापासून एक 100 हक्क महिला पुरुष यांना घेऊन या ठिकाणी बेमुदत बैठा सत्याग्रह ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. मुद्दे असे आहेत की मौजे कुंभिवली जुने आणि नवीन विरगाव येथील भूमिकन्या श्रीमती कुंदाताई मधुकर माबदी व त्यांचे पुत्र संतोष मधुकर माबदी व इतर यांच्या परिवाराची <clears throat> शेतजमीन 34 गुंठे ही जमीन आणि उरलेली बरीच जमीन ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड या भूमाफिया, लँड माफिया यांनी बळकावलेली आहे. त्यांचा काही संबंध नसताना त्यांनी परस्पर <clears throat> खोटा दस्त तयार करून मान्यता देऊन त्यांनी व त्यांच्या मुलांनी लाखो रुपयाचे चेक घेतलेले आहेत. तर त्यांच्यावर कार्यवाही करावी ही मागणी आहे. त्यांचे जमीन मंगलम कंपनी कमल दुजदवाला आणि पंकज दुजदवाला यांनीसुद्धा बळकावली, त्यांच्यावरसुद्धा कार्यवाही करावी. 2 नंबरची मागणी सूर्यकांत कृष्णा गायकवाड यांची गट नंबर 4ची 81 एकर जमीन कुंभिवलीमधील ती जमीनमध्ये 25 वर्षापासून मंगलम कंपनीचं दूषित केमिकलयुक्त पाणी सोडलं जातं. 25 वर्षापासून ह्या कुटुंबाची त्यांनी वाट लावलेली आहे. त्याच्यानंतर पांडुरंग गोविंद गंभीर चिंचोली शेख शेकीन यांची <clears throat> 78 गुंठे जागा स्वतःच्या मालकीची असताना ती जागा त्यांनी अब्दुल रहीम खत्री यांना 2015मध्ये 8 कोटीला खरेदी दिली. पैकी 1 कोटी त्यांना मिळाले. 92 लाख ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड यांनी कमिशन घेतलं आणि उरलेले पैसे देत पण नाही, खरेदी पण करत नाही आणि जमिनीला दुसऱ्याला विकू पण देत नाही. अशा प्रकारच्या 3 मागण्या घेऊन मी यापूर्वी पण पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला, तहसीलदारांना पत्रव्यवहार केला, पण त्यांच्याकडे तिन्ही प्रकरणं प्रलंबित आहेत न्यायासाठी, परंतु न्याय आम्हाला मिळत नाही म्हणून आम्ही हा पवित्रा घेतला आहे. उद्या 2 वाजेपर्यंत या ठिकाणी मागण्या मंजूर नाही झाल्या तर 2 वाजतापासून मी स्वतः गोपाळ यशवंतराव तंतरपाळे प्राणांतिक उपोषणास उद्या दुपारी 2 वाजता बसेल. मी 24 तास वाट बघेल. 24 तासात मला न्याय मिळाला नाही तर मी या ठिकाणी या राष्ट्रीय ध्वजाच्या समोरच तिथे मी 5 लिटरचा रॉकेलचा कॅन स्वतःच्या अंगावर ओतून मी आत्मदहन जाहीर करेन. अशा प्रकारे मी आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. धन्यवाद.
साहेब, या.
प्रथमतः ड्रीम शक्ती आंदोलनाचे प्रमुख आदरणीय गोपाल तंत्रपाळे साहेब यांचा मी आदर करतो, कारण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलं आहे. पण माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप पुराव्यासहित तंत्रसाहेब पाले साहेबांनी सिद्ध करायला पाहिजे होतं किंवा शेतकऱ्यांकडून त्याची माहिती घ्यायला हवी होती. ती माहिती न घेता सूडबुद्धीने आणि मला वाटतं काहीतरी ह्या शेतकऱ्यांचा हेतू असावा म्हणून ते माझ्यावर आरोप केलेले आहेत. प्रथमतः मी संतोष माबदी यांच्या आई बाबतीमध्ये कुंदाबाई मधुकर माबदी या संदर्भात मी तुम्हाला माझं एक विश्लेषण त्याचं देतो. सर्वे नंबर 8311 34 गुंठे ही जमीन 2008मध्ये मी मान्यता देणार म्हणून एका संजय जैन येवले आणि बर्गे यांना ही जमीन विकली गेली, खरेदीखत झालं. 34 गुंठे जमीन क्षेत्रामध्ये कुंदाबाई मधुकर भाबदी यांचं 2008मध्ये नाव नव्हतं, आजही त्यांचं नाव नाही आहे. आणि माझा त्यांच्याबरोबर 2007मध्ये MOU होता आणि त्याच्यामध्ये मी त्यांना 5 लाख रुपये दिले गेलेत आणि 5 लाखामध्ये फक्त मला 50,000 आलेले आहेत आणि 4,25,000 चेक जो मान्यता दस्तक देणार ह्यामध्ये जो लिहिला गेला आहे ते त्याबद्दल मी तहसीलदारांकडे फेरफार नोंद मंजूर होऊ नये म्हणून तक्रार अर्ज केला आणि त्यामध्ये 4,25,000 मला परत मिळावेत म्हणून त्यासाठी तक्रार अर्ज केला, पण माझी हरकत तिथे फेटाळली गेली. आणि त्या ठिकाणी आता तंतरपाळे साहेबांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तंतरपाळे साहेबांनी जे काही आरोप माझ्यावर केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत, सुडबुद्धीचे आहेत असं मला वाटतं. कारण त्याच्यामध्ये एक नक्की आहे का मला जर लाखो रुपयाचा भूमाफिया, लँड माफिया म्हणून जे बोललं जातं आहे तर त्यामध्ये कुठेही मला त्यामध्ये पैसे मिळाले नाही आहेत, माझेच पैसे वर त्यामध्ये गेलेत, ते मला यायचे आहेत. एक हा 83/11 सल्ला. आणि विशेष विशेष म्हणजे संतोष म्हापदी यांनी जे काही आरोप केलेले आहेत का सर्व सर्वे नंबरमध्ये मंगलम ऑर्गॅनिक्सला विकले गेले असतील किंवा अजून कुठे कुणाला विकले असतील, त्या जमिनीचा 19-2 सर्वे नंबरमध्ये स्वतः संतोष म्हापदी हे साक्षीदार आहेत आणि त्यांनी ती जमीन कंपनीचे मालक अक्षय तुजवाला यांना विकली गेलेली आहे आणि त्याच जमिनीच्या मध्ये पण ते न्याय मागतायत स्वतः साक्षीदार राहून. म्हणजे याचा अर्थ त्याला हेही भान नाही आहे का आपण कुठे, म्हणजे हा सगळा पैसे लुबाडण्याचा आणि खंडणीचा प्रकार आहे आणि कुठेही करून आपल्या माहेरीकडचे आजीकडचे पैसे किंवा जमीन विकली असेल तर पैसा कसा मिळेल त्या संदर्भामध्ये हा खेळ चाललेला आहे. दुसरी मुद्दा त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या काय आंदोलनकर्त्यांच्या आहेत त्यामध्ये दुसरी मागणी म्हणजे चिंचोली सेकंड पांडुरंग गंभीर यांच्याबद्दलची आहे. पांडुरंग गंभीर यांनी पहिला MOU हा धोनीराज मोरे यांच्याबरोबर नाही सॉरी पहिला MOU हा त्यांनी सय्यद वल्ली आणि दयान आजमी यांच्याबरोबर 2013मध्ये केला. त्याच्यामध्ये त्यांनी 12.5 लाख रुपये MOU पोटी पैसे उचलले आणि त्यांना जमीन खरेदी करून दिली नाही, खरेदी विक्रीला गेले नाहीत. त्यांनाही अशी टाळाटाळ करून त्यांनी शेवटी दयान आजमी आणि सय्यद वल्ली हे khalapur कोर्टामध्ये त्यांचा आताही दावा चालू आहे आणि त्या दाव्यामध्ये त्यांनी मागणी केली की यांनी खरेदी करून द्यावं. एक म्हणजे पांडुरंग गंभीर किंवा त्यांची इतर फॅमिलीचा एक कारनामा इथं समोर दिसतोय. दुसरा MOU त्यांनी धोनीराज मोरे यांच्याबरोबर 2014मध्ये केला. त्याच्यामध्ये 30 लाख रुपये त्यांनी उचलले. 30 लाख रुपये घेऊन त्यांनाही त्यांनी खरेदी खत करू दिलं नाही, अशी टाळाटाळ केली. म्हणजे भूमाफियाला जे काय बोलतायत तर स्वतः शेतकरीच मला वाटतं भूमाफिया झालेत अशी स्थिती आहे समोर इथे. आणि तीही कोर्टामध्ये केस चालू होती.
त्यांचा व्यवहार सुरळीत व्हावा म्हणून माझ्याकडे ते आले आणि ते म्हणतात का धोंडीराज मोरे यांची केस मिटून द्या. धोंडीराज मोरे यांना मी स्वतः माझ्याकडच्या अकाउंटमधून 10 लाख रुपये दिले, त्यांच्या अकाउंटमधून 18 लाख रुपये गेले पांडुरंग गंभीरच्या अकाउंटमधून, आणि असे करून त्यांना ते पैसे आम्ही दिले. आणि त्यातून ती एक्स पार्टी ऑर्डरला कोर्टामध्ये होणार होती ती मी थांबवली पांडुरंग गंभीर यांची, आणि ती एक्स पार्टी ऑर्डर मी थांबवून त्यांना ती समझोता करून ती केस मिटून दिली आणि त्याचं हमीपत्र त्यांना NOC मी त्यांना आणून दिली. एक झाला. तिसरा MOU त्यांनी माझ्याबरोबर केला, त्याच्यामध्ये मी त्यांना 17 लाख रुपये टोकन दिलेलं आहे. आणि हे मी हे बँक स्टेटमेंटद्वारे बोलतोय, म्हणजे जे काय माझ्याकडे हा रेकॉर्डमधून बोलतोय, 17 लाख त्यांच्या अकाउंटला जमा झाले. ह्या सर्व ह्याच्यामध्ये त्यांनी नंतर हा व्यवहार मला नंतर कळलं का हे एक MOUवाल्याला फसवून आहे, दुसरा MOUला फसवत आहे, मलाही ते टाळाटाळ करतायत, म्हणून त्यांना वाढून पेमेंट हवं का म्हणून त्यांच्याकडे विचारणा करण्यात आली. त्यांच्या चौकशी अंती मला कळलं का त्यांना पैसे वाढून हवेत, म्हणून मी रहीम खत्री हे जे बिल्डर्स आहेत त्यांच्याकडे त्यांना घेऊन गेलो आणि त्यांच्याकडे घेऊन जाऊन तर MOU केला. आणि त्याच्या पोटी हे आता ज्यावेळी आंदोलन याच्यामध्ये प्रमुख मागणीमध्ये जे बोलतायत का 1 कोटी स्वीकारले पांडुरंग गंभीर यांनी, तर 1 कोटी नाही, 1 कोटी 12 लाख स्वीकारले, माझे 17 लाख आणि त्यांच्या अकाउंटमधून 92 लाख कोणाला दिले त्यांनी, किंवा खरेदी खत पण झालेलं नाही आहे, सातबारे त्यांच्याच नावे आहे, मग हे कसं समजायचं का त्यांची फसवणूक झाली म्हणून? आणि विशेषतः 92 लाख रुपये गेले तर जे पुरावे सादर करणं भीमशक्ती आंदोलन किंवा त्यांचे पदाधिकारी शेतकरी यांचं कर्तव्य आहे का एखाद्या समाजामध्ये 20 वर्ष सरपंच, उपसरपंच, सदस्य म्हणून काम करणारा व्यक्ती, वारकरी संप्रदाय कोकणवासी सत्संग मंडळामध्ये विश्वस्त असणारा व्यक्ती, या राजकारणात काम प्रवास करताना ज्या वेळेला सोयीसुविधा आणि विकास कामांच्या बाबतीत कामगारांना तिथे न्याय मिळाला पाहिजे, कामगार परमनंट झाले पाहिजेत म्हणून पुढे लिडरशिप करणाऱ्या व्यक्तीबद्दल एक समाजामध्ये त्यांची पद, त्यांची प्रतिष्ठा एक मलिन करण्याचं काम ह्या 3 शेतकऱ्यांनी आणि भीमशक्तीच्या विद्यमाने हे जे षडयंत्र माझ्या बाबतीत चालू आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतःही आता ह्या बाबतीमध्ये मानहानी दावा दाखल करणार आहे. आणि हे सर्व तहसीलदार साहेबांनाही माझं एक पत्र लिहिलेलं आहे आणि सगळे पुरावे माझ्याकडे पूर्ण ह्या सर्व ह्याच्यामध्ये मी जे केलेले हमीपत्र 1 कोटी 12 लाख रुपये दिलेले त्याची पावती, त्याच्या सगळ्या याच्यामध्ये खरेदी खत जे केले आहेत आणि त्यांना मी दिलेले हमीपत्र ह्या सगळ्याचा माझ्याकडे हा लेखाजोखा समोर आहे हमीपत्रांचा, आणि याचा पुरावा त्यांनी तंत्रपळे साहेबांनी जर मला किंवा प्रशासकीय यांना जर विनंती केली असती का बाबा त्यांची एक मिटिंग लावा आणि याचं आपण समोरासमोर त्याचं खंडन करूया किंवा काही जे मुद्दे असतील त्याचं आपण निरसन करूया, तर ह्या गोष्टी सहज झाल्या असत्या. पण कुठलीही ह्या बाबतीमध्ये फक्त आरोप करण्यासाठी एक भूमाफिया शब्द मला वाटतं पुण्यामध्ये प्रसिद्ध असेल, तो खालापूरमध्ये त्यांना प्रसिद्ध करायचा असेल, ह्यासाठी हा त्यांचा सगळा षडयंत्र चालू आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे का तंतरपळे साहेबांचा मी आदर करतो, त्यांनी सर्व गोष्टींची शहानिशा करावी, पुरावे घ्यावेत, पुरावे सादर करून प्रशासनाला द्यावेत आणि नंतर त्यांनी माझ्यावर कुठली मागणी करावी ते त्यांनी ठरवावं, ही विनंती.